महेश मोतेवार याने पुन्हा एकदा दौलत प्राईड नावाने नवा फसवणुकीचा व्यवसाय सुरू केला असून गुंतवणूकदारांना फसवत असल्याचा आरोप आहे. दौलत प्राईड या कंपनीत गुंतवणूक केली तरच समृद्धी जीवनाची मॅच्युरिटी मिळेल असे सांगून तो गुंतवणूकदाराची पुन्हा एकदा फसवणूक करत असल्याचा आरोप त्याच्यावर आहे. त्याच्यावर सखोल कारवाई होण्यासाठी उद्या आझाद मैदानात आंदोलन होणार आहे. याचाच अधिक आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रियंका सिंह यांनी, पाहूयात.
जेलमधून बाहेर आल्यानंतर महेश मोतेवार याने दौलत प्राईड नावाची नवीन कंपनी सुरू केली. त्या कंपनीमध्ये गुंतवणूकदारांनी आपले पैसे गुंतवले आणि त्यांचा फसवणूक पुन्हा एकदा झाले. याच्या निषेधार्थ उद्या जनसंघर्ष समितीच्या वतीने आंदोलन करण्यात येत आहे. आपल्यासोबत शाहूराज माने सर आहेत. सर, काय सांगाल, उद्याचं आंदोलन कशा पद्धतीने असणार आहे आणि किती लोक येणार आहेत?
समृद्ध जीवन मल्टीस्टेटमध्ये लोकांची फसवणूक झाली, गुंतवणूकदाराची फसवणूक झाली, लोकांचे पैसे मिळाले नाहीत. 3750 करोड रुपये लिक्विडेटरच्या मतानुसार देणं बाकी असताना आज आम्ही समृद्ध जीवनचे पैसे मिळत नाहीत. या संदर्भातच आम्ही आंदोलन करतोय, मोर्चे काढतोय. लोक गाव सोडून पळून गेले, काही लोकांनी आत्महत्या केली. या महेश मोतेवारच्या पायात लोकांनी आत्महत्या केली, लोकांचे संसार उद्ध्वस्त झालेत आणि महेश मोतेवार जेलमधून बाहेर आल्यानंतर आमचे पैसे मिळतील अशी एक अपेक्षा आम्हाला होती आणि तसंच सिनियर लोकांनी आम्हाला सांगितलं होतं की मोतेवारला सोडण्यासाठी आम्ही पैसेसुद्धा दिले होते, लोकांनी पैसेसुद्धा दिले होते त्याला जेलमधून बाहेर काढण्यासाठी. आणि मोतेवार बाहेर आल्यानंतर पैसे मिळतील अपेक्षा असताना मोतेवार आम्हाला गुंतवणूक तर आमची परत दिलीच नाही, उलट दौलत प्राईड नावानं आमचा व्यवसाय सुरू करून याच्यामध्ये पैसे भरलो तरच तुमची समृद्ध जीवनची मॅच्युरिटी परत मिळेल अशा प्रकारे ब्लॅकमेल करून लोकांकडून करोडो रुपये पुन्हा एकदा तो जमा करून फसवायचं काम महेश मोतेवार करत आहे. आणि म्हणून या बाबतीत समृद्ध जीवनची तर मॅच्युरिटी मिळालीच नाही, परंतु या दौलत प्राईडच्या माध्यमातून पुन्हा आमची फसवणूक होत आहे. या महेश मोतेवारची जामीन रद्द करून याला जेलमध्ये डांबावं आणि आमचे सर्व पैसे जे गुंतवणूकदाराच्या हितसंबंधी कायद्याअंतर्गत महाराष्ट्र शासनानं कारवाई करून ताब्यात घेण्यात आलेल्या सर्व मालमत्ता विक्री करून लवकरात लवकर आम्हाला सर्व गुंतवणूकदाराला न्याय द्यावा, आमचे पैसे परत द्यावे. यासाठीच उद्या आझाद मैदानमध्ये 11 तारखेला 11 मार्च रोजी सकाळी 11 वाजल्यापासून महाराष्ट्रातल्या तमाम गुंतवणूकदाराच्या वतीनं जवळजवळ 2,000 ते 2,500 लोक या धरणे आंदोलनामध्ये सहभागी होतील आणि अशा प्रकारे आम्ही आंदोलन करत आहोत. जर आंदोलन करून सुद्धा महाराष्ट्र शासनानं याच्यामध्ये जरा गांभीर्यानं लक्ष देऊन आमचे पैसे परत नाही देण्याचा विचार केला तर मग पुढचं पाऊल आम्ही अग्रेसिव्ह उचलून महाराष्ट्र शासनाच्या विरोधात आमचे प्रत्येक जिल्ह्यामध्ये आणि CIDच्या कार्यालयासमोर आमचे आंदोलन होतील अशा प्रकारचा इशारा मी देतो.
सर, किती गुंतवणूकदार आपल्यासोबत आहेत आणि किती कोटीचा हा घोटाळा झाला आहे?
महाराष्ट्रातले सर्वच गुंतवणूकदार माझ्यासोबत आहेत, कारण त्यांना न्याय मिळवून देणारा कोणीतरी एक सामाजिक कार्यकर्ता आम्हाला भेटला आहे अशी अपेक्षा आता लोकांच्या मनामध्ये तयार झालेली आहे आणि सामाजिक कार्याच्या चळवळीच्या माध्यमातून या सर्व लोकांना न्याय देण्यासाठी आमची ही जनसंघर्ष समिती सक्रिय आहे. सर्वच लोकांचा विश्वास आमच्यावरती आहे आणि सर्वच महाराष्ट्रातले लोक आमच्यासोबत आहेत.
सर, तुम्ही सांगितलं याच्या आधी पण तुम्ही आंदोलन केलेलं याच्याच विरोधात, तेव्हा काय झालं, प्रशासनाने काय दखल घेतली त्याची काय सांगाल?
आम्ही जसं आंदोलन करत आहोत, पहिलं आमचं आंदोलन लिक्विडेटर कार्यालयावरती झालं, कारण आम्हाला याच्यामध्ये माहितीच नव्हती आमचे पैसे नेमकं कुठं गुंतलेले आहेत. आम्हाला फक्त महेश मोतेवारच पैसे दिले एवढीच माहिती होती. परंतु महाराष्ट्र शासनाच्या वतीनं ही जी कारवाई करण्यात आलेली आहे आम्हाला माहिती झाली. लिक्विडेटरकडे आंदोलन केलं, लिक्विडेटरनं जे काही कारवाई आतापर्यंत झालेली आहे त्याची आम्हाला माहिती दिली. त्याच्यानंतर आम्ही सक्षम प्राधिकाऱ्याकडे आंदोलन केलं आणि त्यांनीही आम्हाला सांगितलं की आम्ही सर्व जमिनी, आम्ही ज्या दिवशी पत्र दिलो तेव्हा सक्षम प्राधिकाऱ्यांना नव्यानं पत्र सर्वच महाराष्ट्रातल्या जिल्हाधिकाऱ्याला काढलं आहे. ज्या ज्या जिल्ह्यामध्ये समृद्ध जीवनची मालमत्ता आहे त्या प्रत्येक जिल्हाधिकाऱ्याला आत्ता नव्यानं 10 वर्ष झालं याच्यावरती कारवाई केली, परंतु आज आमच्या आंदोलनाची दखल घेऊन पुन्हा सर्व जिल्हाधिकाऱ्याला पत्र काढून सक्षम प्राधिकाऱ्यांना आत्ता जमिनी ताब्यात घेण्याची प्रोसिजर आत्ता सुरू झालेली आहे. आणि CIDच्या माध्यमातून अजून जमिनी कुठल्या गाड्यासुद्धा अजून जप्त करण्यात आलेल्या नाहीत. त्याच गाडीचा एक प्रकार म्हणजे प्रशांत कोरटकर, जो वादग्रस्त व्यक्ती आहे, संभाजी महाराजाबद्दल जो अपशब्द बोलला आणि त्यांनी जो व्हिडिओ शो केला होता त्याच्या अकाउंटवरून, फेसबुक अकाउंटवरून, ते लोकांच्या आमच्या नजरात आलं. त्या गाडी नंबर पाहिल्यानंतर आम्हाला कळालं की ही गाडी तर आमची आहे, आमची म्हणजे आमच्या पैशातून घेतलेली, महेश मोतेवार जरा घेतला असला तर ते आमची गुंतवणूक आहे. आणि ती गाडी अजून शासनाने कसं काय ताब्यात घेतलं नाही विचार केलं तर त्याच्यावरती 86 गाड्या अशा बाहेर आहेत. ही एक धक्कादायक माहिती समोर आली. महाराष्ट्र शासनानं गांभीर्याने याच्यामध्ये लक्ष द्यावं आणि तात्काळ गुंतवणूकदारांना न्याय द्यावा, या सर्व गाड्या जप्त कराव्यात अशा प्रकारची आम्ही मागणी करत आहोत.
सर, उद्याचं आंदोलन जर मागण्या मान्य नाही झालं तर पुढचं पाऊल कसं असणार आहे?
तेच ना, आता उद्या जर सरकारनं आमच्याकडे गांभीर्यानं नाही पाहिलं तर मग याच्यामधले जे अधिकारी आहेत त्या सर्व अधिकाऱ्यांच्या कार्यालयासमोर आमचे आंदोलन होतील. महाराष्ट्रातले तमाम गुंतवणूकदार मग पुढचा काय निर्णय घेतील आणि त्यावेळेस महाराष्ट्र शासनाला अवघड जाईल अशा प्रकारचा इशारा मी या माध्यमातून देतो.
धन्यवाद सर आमच्याशी बातचीत करण्यासाठी. नक्कीच जर उद्याच्या आंदोलनाची दखल सरकारने घेतली नाही तर आम्ही पुढच्या येणाऱ्या काळात आम्ही तीव्र आंदोलन करू असं शाहूराज माने यांनी सांगितलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अब्बासोबत स्टार महाराष्ट्र न्यूजकरिता मी प्रियंका सिंग, मुंबई.
मी शाहराज माने.